नमस्कार मित्रांनो, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन तुमच्या समोर मी आलेले. गडचिरोली इथे माणुसकीला काळिंबा फासणारे अशी अशी एक क्राईम स्टोरी घेऊन आलेले. मित्रांनो, तुम्ही हा फोटो तुम्ही हा फोटो बघताय, या व्यक्तीचं नाव आहे संतोष नागोबा कोंडेकर. त्याचं वय पन्नास वर्ष. ह्यांनी चार वर्ष मुली मुलीवर अत्याचार केले, म्हणजे लैंगिक शोषण. सरळ भाषेत बोलायचं म्हणलं की तिच्यावर बलात्कार केले. मित्रांनो, ह्यांनी चार वर्षाच्या मुलीवर असं घाणेरडं अत्याचार केला, त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. हॉस्पिटलमध्ये, गडचिरोलीच्या हॉस्पिटलमध्ये तिथं उपचार नीट नाही झाला म्हणून तिला दुसऱ्या दवाखान्यात पाठवलं. तिथंच ती आयसीयू मध्ये गेली आणि तिला आयसीयू मध्ये दाखल केलेले. तुम्ही विचार करू शकता, चार वर्ष मुलीच्या अवस्था तर काय झाली असेल. आता सगळं पहिल्यापासून सांगतो. हा संतोष आहे, हा प्राथमिक आरोग्याचा शिपाई आहे आणि हा त्या पोरीवर असं घाणेरडं कृत्य झालेलं आहे, हा त्याचा शेजारी आहे, म्हणजे शेजारी राहणारा माणूस आहे. मित्रांनो, आता सगळं सविस्तर सांगतो. त्या पोरीचं नाव मला सांगायचं नाहीये, पण माझं ते पोरीचं नाव घेतल्याशिवाय स्टोरी नीट सांगता येणार नाही. तिचं नाव आपण ठेवूया रुपाली. चाळीस पन्नास वर्ष झाले त्यांच्या शेजारी हा शेजारी राहून संतोषला संतोषला आता दोन मोठे लग्नाला आलेले मुलं आहेत आणि संतोष हा पन्नास वर्षाचा आहे. रुपालीचे आई वडील तीस पस्तीस तीस पस्तीस वर्षाचे, म्हणजे संतोषचा मित्र म्हणजे रुपालीचे आई वडील वडील आहेत वडील आहेत त्याचा वडील संतोषचा जिगरी मित्र, चाळीस वर्ष शेजारी राहणारे. मी तुम्हाला स्टोरी सांगतो, नीट समजून घ्या. रुपालीचे वडील आणि रुपालीचे वडिलांचे वडील संतोषचे जिगरी मित्र, हे जिगरी मित्र असल्यामुळं दोघे बी सरकारी नोकरीवाले. रुपालीचं पण ह्यांच्या शेजारी येणं जाणं असायचं, पण संतोषचं ह्याच्यावर नियतच खराब झाली होती असं समजा. असंच काही वर्ष ओलांडल्याच्या नंतर हळूहळू हळू एक दिवशी ह्या नराधमाने संधी साधली. संध्याकाळी साडेचार वाजता त्यांनी रुपालीला आतमध्ये घरामध्ये बोलवलं. त्या घरामध्ये कोण होतं आणि तिथंच तिने संधी साधली आणि तिच्याबरोबर अत्याचार म्हणजे बलात्कार केला. आणि तिचं हे सगळं झाल्याच्या नंतर पोटामध्ये दुखायला, ती तिथंच सगळं झाल्याच्या नंतर तिथंच ती पडली होती खाटावर संतोषच्या. त्या संतोषने तिचे तिला पकडलं आणि तिला घराच्या असं फेकून दिलं. कुत्र्या मांजरा मांजराला कुत्र्याला कसं फेकून देतात ना, असं फेकून दिला कचरा कुंडीमध्ये. असा मागं घराच्या बाहेर बघून म्हणलं बघितलं आसपास कोण होतं, तेव्हाच तिने ती बॉडी कचरा कुंडीत फेकून दिली. काय ती मेलीच आहे. ती इवळत होती. माझ्या मुलीचा आवाज येतोय, बाप म्हणतोय, बाप कामावरनं घरी आला, माझ्या मुलीचा आवाज येतोय इथं कचरा कुंडीमध्ये. ते जात होतं का तिची मुलगी तिथे पडली होती. त्या मुलीच्या मांडीला रक्त सांडलं होतं. तेव्हाच बाप ताळकं सटकला आणि तिथंच तो वराडा लागला, चिरका लागला, काय झालं. ते गडचिरोलीच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालं. डॉक्टरने सांगितलं की कार्यक्रम असं झालेलं आहे, असं असं झालेलं आहे, तिची प्रकृती खूप भयंकर आहे, तिचे शरीर असं झेलणार नाही, आमच्याकडनं ते उपचार होणार नाही, म्हणून त्याला दुसरीकडे ऍडमिट केलं आणि तिथे तिचा उपचार चालू आहे. ती बरं झाली का नाही झाली हे आता लेटेस्ट न्यूज आहे म्हणून ती काही बरी झाली का नाही झाली ह्याची काही नीट जानकारी नाही. पण संतोष ह्याला ह्याच्यावर अटक झालेला आहे आणि ह्याच्यावर पण कारवाई चालू आहे. म्हणजे ह्याच्यावर गुन्हा ठोकलेला नाही, ह्याच्यावर अटक केलेली फक्त आणि कारवाई चालू आहे. म्हणजे ती पोरगी शुद्धीत येणार, तिच्यावर चौकशी करणार, मग ह्याला अटक करणार. तर तर हे हा जो माणूस आहे पोलीस चौकीत राहील नाहीतर बाहेर हिंडणार. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी तुम्हाला फोटो देखील दाखवलेला आहे. हा माणूस आहे, त्या चार वर्ष मुलीचा फोटो नाही दाखवू शकत. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळीकडे पसरवा.